तंबाखूच्या गोदामावर जालना पोलिसांचा छापा, पाच लाख एकसष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त. जालना शहरातील नवीन मोंढा भागातील काही दुकानदार सुगंधित तंबाखूचा साठा करून विक्री करीत असल्याची माहिती चंदनझिरा पोलीस ठाण्याच्या प्रभारी डीवायएसपी करिश्मा चौधरी यांना मिळाली होती. त्यानुसार चंदनझिरा पोलीस पथकाने सोमवार दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी नवीन मोंढा भागातील खेरुडकर ट्रेडर्स, रॉयल ट्रेडर्स व मोहन एजन्सी या दुकानावर कार्यवाही केली. यावेळी सुगंधित व वाहने असा एकूण पाच लाख एकसष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जालना पोलिसांनी केलेल्या या कार्यवाहीमुळं अवैध गुटखा विक्रेते व सुगंधित तंबाखू विक्रेते यांचे धाबे दणाणले आहे. सदरील कार्यवाही पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, डीवायएसपी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली डीवायएसपी करिश्मा चौधरी, पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप, पोलीस उपनिरीक्षक एम बी स्कॉट, सह पोलीस उपनिरीक्षक मनसूब वेताळ, हुसेन अफसर, पोलीस कॉन्स्टेबल संतोष वनवे, गजानन जारवाल, रवी देशमुख, अभिजित वायकोस, कडुबा सोनुने, नवनाथ पाटील, चालक परमेश्वर हिवाळे, गौतम बोबडे या पथकाने केली.
मिळालेल्या माहितीनुसार नवीन मोंढा भागातील सुगंधित अड्डा व्यापाऱ्यावर छापा घातला असता अंदाजे तीन ठिकाणी छापा घालण्यात आलेला आहे.
विठ्ठलराव गडवे, मुख्य संपादक, संघर्ष न्यूज, जालना.
त्यामध्ये V M Verudkar and company, second Royal Traders आणि थर्ड मोहन एजन्सीवर छापा घातला असता अंदाजे साडेपाच ते सहा लाखाचा माल जप्त करण्यात आलेला आहे.